संक्रांतीला तिळगुळाचे लाडू तर सगळेच करतात, पण या पद्धतीने तिळगुळाच्या खुसखुशीत अशा पोळ्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी कडेपर्यंत सारण पसरलेल्या या तिळगुळाच्या पोळ्या चवीला अतिशय भन्नाट लागतात. रेसिपी अतिशय सोपी आहे. घरातल्या साहित्यापासून तुम्ही या पोळ्या बनवून तयार करू शकता आणि झटपट बनवून तयार होतात. आठ ते दहा दिवस या पोळ्या आरामात टिकतात. प्रवासात सुद्धा तुम्ही या पोळ्या बनवून घेऊन जाऊ शकता. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करू. नमस्कार, मी मनीषा, Manisha's Kitchan तुमचं स्वागत आहे. तर ह्या संक्रांतीला तिळगुळाच्या लाडूंसोबत तुम्ही या तिळगुळाच्या पोळ्याही नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण आधी बघून घेऊ. तर सगळ्यात आधी आपण कणिक तयार करून घेणार आहोत. तर इथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण नेहमी चपातीला जे पीठ वापरतो तेच पीठ मी घेतलं आहे. त्यात मी पाव वाटी बेसन पीठ टाकणार आहे, त्यामुळे पोळीला चव छान खरपूस अशी येते. त्यानंतर मी त्यात चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. आता हे सगळं साहित्य एकत्र करायचं आणि चपातीला मळतो तशी आपण कणिक याची भिजवून घेणार आहोत. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप निबर पण नाही आणि खूप आल आलसर पण नाही, अशी मऊसूत कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर कणिक आपली भिजवून झाली आहे. थोडंसं तेल लावून कणिक चांगली मळून घ्यायची आणि मुरण्यासाठी अर्धा तास कणिक आपल्याला बाजून बाजूला ठेवून द्यायची आहे. तर कणिक मुरते तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊ. तर इथे मी एक वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ मी चिरून घेतलेला आहे, त्यामुळे तो वाटताना व्यवस्थित मिक्स होतो. तर हे सगळं साहित्य आपण आता भाजून घेऊ. तर इथे मी गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. तर सगळ्यात आधी आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. गॅस खूप मोठा करायचा नाही, कढई गरम झाली की गॅस बारीक करायचा. त्यानंतर आपण यात शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर मंद आचेवरच आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत, म्हणजे मग म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत छान भाजले जातात, कडवट चव लागत नाही, पोळी खाताना छान खरपूस चव लागते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता शेंगदाणे आता छान भाजले गेले आहेत. या छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत त्या व्यवस्थित काळजीपूर्वक जर फॉलो केल्या तर पदार्थ टेस्टी बनतो, चवीला छान बनतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींमुळेच पदार्थाला छान चव येते. तर आपण तेवढं काळजीपूर्वक टिप्स ज्या मी सांगते त्या तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. तर आता आपण तीळ भाजून घेऊ. तीळ पण आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहे. तीळचा थोडासा रंग बदलल्यावर आणि थोडीशी अशी भाजल्यानंतर अशी फुलून येते, थोडीशी हलकी हलकी होते, म्हणजे मग आपल्या लक्षात येतं की तीळ आता भाजल्या गेलेले आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता तीळ पण आपली आता छान भाजून झालेली आहे. थोडा थोडा सोनेरी रंग तिळीला आलेला आहे. तर आता आपण तिळे पण काढून घेऊ. आता हे सगळं आपल्याला साहित्य थंड होऊ द्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे शेंगदाणे, थोडीशी तीळ, गूळ असं एकत्र करून आणि आपल्याला छान त्याची बारीक अशी पूड बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता सारण बारीकच वाटायचं, म्हणजे मग पोळी जेव्हा आपण लाटतो तेव्हा पोळी फुटत नाही आणि छान पुरणपोळीसारखी पोळी फुलते. तर सारण आपल्याला बारीकच वाटून घ्यायचं आहे. तर सगळं सारण अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. तर हे बघा, अशा पद्धतीने अगदी बारीक पूड आपल्याला बनवायची आहे. आता हे सगळं सारण वाटून मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी बारीक पावडर आपल्याला त्याची करून घ्यायची आहे. आता सारण आपलं तयार आहे, कणिक पण तयार आहे. आता लगेच आपण पोळ्या बनवायला सुरुवात करू. तर मी इथे छोटासा चपातीला घेतो त्यापेक्षा थोडा छोटा गोळा घेतलेला आहे. नंतर त्याला पीठ लावायचं आणि त्याची छोटीशी पारी तयार करून घ्यायची. ज्यांना हाताने पारी बनवायला जमत नसेल ते अशा पद्धतीने लाटून पारी तयार करू शकता. तर अशा पद्धतीने छोटीशी पोळी करून घ्यायची आणि मग त्याच्यात सारण भरून आणि त्याला मोदकाचा आकार देऊन आणि छान उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सारण भरपूर भरायचं, म्हणजे पोळी खाताना छान लागते, अगदी कडेपर्यंत त्याचं पुरण पसरतं आणि चवीला छान लागते, फिक्की फिक्की लागत नाही. आणि अशा पद्धतीने छोट्या छोट्या कळ्या घेऊन आपण मोदकाचा आकार देऊन आणि त्याचा उंडा बनवून घेणार आहोत. ज्यांना अशा पद्धतीने उंडा बनवता येत असेल त्यांनी ह्या पद्धतीने बनवा. ज्यांना हाताने पारी करता येत असेल त्यांनी हाताने करून बघा. तर आता आपला उंडा बनवून झाला आहे. आपण आता याला पीठ लावायचं आणि मस्त बारीक अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. अलगद हात फिरवत फिरवत आपण पुरणपोळी लाटतो त्याप्रमाणे पोळी लाटून घ्यायची आहे. तर पुरण थोडंसं ओलं असतं म्हणून ती पोळी लाटायला जरा जास्त अलवार असते. हे सारण कोरडं असतं त्यामुळे खूप अवघड जात नाही, पटकन लाटता येते. तर अशा पद्धतीने छान जितकी बारीक करता येईल तितकी बारीक पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता तर पोळी आता लाटून झालेली आहे. छान बारीक अशी चपातीसारखी पोळी मी लाटून घेतली आहे. तवा मी गरम होण्यासाठी ठेवला होता. तव्यावर थोडंसं तेल टाकायचं, कारण यात गूळ आहे, पोळी चिकटण्याची भीती असते, म्हणून थोडंसं तेल टाकायचं आणि लगेच पोळी आपल्याला छान अशी खरपूस पोळी भाजून घ्यायची आहे. तर ह्या पोळ्या चवीला खूप छान लागतात. आणि आता तर पोळीला दोन्ही बाजूने थोडं थोडं तेल लावायचं आणि छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर साजूक तूप लावू शकता, पण थंडीमुळे तुपाच्या पोळ्या थोड्याशा वातड होतात, म्हणून मग मी तेल लावून भाजून घेत आहे. तर हे बघा, आपली पोळी आता तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या आपण बनवून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही या संक्रांतीला या पद्धतीने पोळ्या नक्की बनवून बघा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान खरपूस अशी आपली ही पोळी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला आता हाताने पारी कशी बनवायची ती बनवून दाखवते. तर अशा पद्धतीने हाताने आपण वाटीचा आकार देऊन पारी बनवून घ्यायची आहे आणि मग त्याच्यात सारण भरून आणि आपण पोळी तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने वाटीचा आकार द्यायचा, त्यात सारण भरायचं आणि आधी केलं त्याचप्रमाणे मोदकाचा आकार देऊन आणि उंडा तयार करून आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या आता बनवून घेते. हिवाळ्याच्या दिवसात गूळ खाणं शरीरासाठी चांगलं असतं. तीळ आणि शेंगदाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. हिवाळ्यामध्ये शरीराला प्रोटीनची गरज असते, त्यामुळे आपल्या शरीराला ऊर्जा पण मिळते. तर ह्या पोळ्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. तुम्ही या पोळ्या मुलांना सकाळी डब्याला देऊ शकता किंवा मग प्रवासात कुठे जाणार असाल तर तुम्ही प्रवासात सुद्धा या पोळ्या घेऊन जाऊ शकता. अगदी आठ ते दहा दिवस या पोळ्या आरामात राहतात, अजिबात खराब होत नाही आणि चवीला तर अतिशय भन्नाट लागतात. तर ह्या संक्रांतीला किंवा मग कुठे पिकनिकला जाणार असाल तर तेव्हा ह्या पोळ्यासोबत नक्की बनवून न्या. तर अशाच पद्धतीने आपण या सगळ्या पोळ्या बनवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी पुरणपोळीसारखी पोळी फुलून तयार झालेली आहे. तर तुम्ही या पोळ्या नक्की करून बघा.
तर मी तुम्हाला एक पोळी मोडून दाखवते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी आतपर्यंत सारण, अगदी कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे. अजिबात वातड झालेली नाही का कडक झालेली नाही, अतिशय मऊसूत आणि खुसखुशीत अशा या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही माझी रेसिपी फॉलो करा, मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि अशा पद्धतीने खुसखुशीत तिळगुळाच्या पोळ्या नक्की करून बघा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, तेही सांगा.
अजून कुठली रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर.
रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आपण पुन्हा भेटू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.